मला माहिती वाटत नाही आता.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण चाललो आहोत राजमाची फोर्टला. आम्ही ॲक्च्युली चार जण जायचं ठरलेलं, पण एका मित्रां एका मित्राचं कॅन्सल झालं, तर आम्ही तिघंच आलो आहे, मी, श्रद्धा आणि स्नेहल. तर निघालो आहे. गाडी आम्ही खालीच लावली आहे. तर हे बघा कोण भेटलंय आम्हाला,
मला ही सुचिता दिसतीये.
अचानक भयानक मध्ये भेटलेली.
आणि तू का ग्रुप मध्ये टाकलेलास का? अरे हा बोलला जायचं का? चल जाऊया.
हम्म
बोललो की जाऊया. अरे कोणीच बोलत जात, आपण बोललो बोलले आता आपण मस्त आलो.
निव्वळ योगायोग आहे, योगायोग.
हा, बाईक नाही येणार होतो पण मी नेमकं एकाने टांग दिला.
बाईकनेच येणार होतो.
अचानक भेटले. आम्ही तिघ जण चाललोय आणि नशिबात होतं भेटणं म्हणून आम्ही भेटलो.
ओ my.
दोन्ही
सुचिता बाय, वरती भेट, वरती भेट,
कॉन्सन्ट्रेट, पुढे पुढे पुढे.
सोडून नको जाऊ आम्हाला. तर सुचिता निघाली वरती आणि आम्ही चाललोय चालत. हे बघा थकले वाटतं हे लोक, नाही का?
नाही अजून सध्या बघ ना, उगाच थकले मग काय तर सांगू नको.
तर आता आम्ही इकडे थांबलोय थोडी विश्रांती घेण्यासाठी. पाणी बिणी पिऊया आणि निघूया पुढे. उचल देवा, उचल. कैसा गाडीवाला चाहिए?
अभी जैसा गया.
तथास्तु.
धूम मचाले.
काय दम लागला की नाही खरं सांगा? थोडासा दम लागलाय.
ह्याला हा दम वाक्य टाकायचाच होता.
हो, मला टाकायचं धक्के धक्के व्हायला लागले.
खूप दम लागलाय.
ती वेगळं, ती इमोशन, ती फिलिंग वेगळी.
याला नेवर.
ते बघ, ते बघ, ते बघ. पुढं तर बघ. त्याला चालवायचं हे असेल रस्ता बघायला. असं ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं रस्ता किती घाणेरडा झालेला आहे. तर म्हणून याच कारणामुळे मी गाडी खाली लावली. आपल्याला गाडीची रिस्क घ्यायची नाही आहे. आपले पायच बरे, दोन टांगा जिंदाबाद. चलो चलो टांगेवालो पटापट. हे बघा मित्रांनो, राजमाची फोर्ट या साईडला आहे. तर आम्ही निघालोय आता पुढे. चला फायनली मित्रांनो, आम्ही राजमाचीला जाण्याच्या रस्त्याला लागलो आहोत. तर आता अजून इथून पाच किलोमीटर डिस्टन्स बाकी आहे. बोर्डवरती तर तेच लिहिलेलं. बघूया अजून किती वेळ लागतो आपल्याला जायला. मिनिमम एक तास लागेल असं मला डाऊट आहे, कारण की रस्त्याची कंडिशन पण खूप बेकार आहे. चला,
सोबत.
तर हा बघा एक ब्रिज लागलाय मस्तपैकी. हम्म. पाणी पण वाहत आहे, हे बघा दाखवतो. मस्त एक नंबर झुळझुळ पाणी वाहत आहे. तर मित्रांनो, हा बघा समोरच गड दिसायला चालू झालाय. तर चला पटापट, फक्त आता पाऊस पडला ना हलका हलका, खूप मजेदार असा वातावरण तयार होईल. हो, थंड हवा सुटली, एक नंबर. काय व्ह्यू आहे बघा समोर, खतरनाक. त्या डोंगरावरती पूर्णच्या पूर्ण सावली पसरली आहे, ढगाची सावली आहे ती. हे बघा मित्रांनो, आम्हाला करवंद भेटली थोडीशी, तर आम्ही एनर्जीसाठी ती करवंद खातोय. हे घ्या, मला पण ठेवा, कसं आहे ते सांगा. हिला लय भूक लागली. चांगलं आहे, चांगलं आहे का? धर धर धर, ऊ करते. तर आता मी ट्राय करतो.
एवढेच.
हे बघा, थोडा आंबट आहे यार, साईज मोठी आहे यार करवंदाची.
टाक तू टाक, वत तू वत.
हे बघा इकडे पण आहेत.
पडलं की काय अजून?
ए हे बघ,
अरे बघ, तू नको त्या
आपल्याला
खतरनाक आहे.
जंगलात जाऊ नको, हे बघ.
अरे सगळे काढायचे, घाई काय आहे? रुको ना भाई, शांती लो. खाने का नहीं है भाई, मेरे को चाहिए.
तर मित्रांनो हे बघा, करवंद काढतोय, खूप सारे दिसत आहेत. सगळी काढतो करवंद आणि तुम्हाला दाखवतो एकदम. ही बघा, ही पण करवंद काढते. दाखव किती द्रोण भरला. हे बघा, आता आईस्क्रीमचा कोन भरलाय. दाखव ना, दाखव ना, थांब ना. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, जी आम्ही करवंद घेतली ना तिकडून तोडलेली, तर तीच आता वाटेत आम्ही खातोय. मस्त गोड आहेत.
मी दुसरी पाहिजे का?
पिशवी
पिशवीत पण करवंद आहेत. दाखव बरं पिशवी, किलोभर असतील.
किलोभर असतील.
तर फायनली मित्रांनो गड दिसतोय एकदम स्पष्ट. हा बघा. भूक लागली. काय मागवलंय? पोहा. पोहा आणि कांदा भजी. काय तोंड झाली त्यांचे बघा. हे पोहे आणि कांदा भजी खाऊया आणि निघूया, थोडा नाश्ता करूया.
पाण्याची बॉटल घेणार भवानी, हे बघ.
गो बाई.
खूप दमायला झालंय, खाल्ल्यावरती एनर्जी येईल. निघूया पटकन मग.
पाणी घ्यायचंय.
किती भूक लागली आहे बघा. चल चल, टाक टाक पटापट टाक त्याच्यात.
प्रदीप तुझ्या वाटणीतलं पण टाकणार मी
टाक ना त्यात थोडस.
थोडस नाही.
चुकून आलं रे बाबा.
ओके.
मस्त येतं पोहे,
ह्यातून इथे टाइमपास करतो.
गरमागरम मस्त लागतंय.
तर फायनली मित्रांनो, आम्ही मस्तपैकी नाश्ता करून निघालोय. जरा पोटाला आधार भेटला. पाण्याची बॉटल पण घेतली आहे. आता बिंदास नॉनस्टॉप डायरेक्ट गडावरती जाऊ. पाऊस चालू झालाय मित्रांनो, हे बघा, दिसतोय की नाही?
मित्रांनो, सगळा लाईव्ह अपडेट देणं गरजेचं आहे. रेनकोट काढण्यात येईल.
चल ना, चल ना पटापट, किती हळू चालते.
एवढं करून खरंच आलं का?
तर हे बघा मित्रांनो, किल्ले राजमाची, इथून ही एंट्री आहे. तर आपण किल्ल्यावरती चढायला एंट्री केली आहे.
फायनली आम्ही किल्ल्यावरती आलो आहोत.
खूप आनंद होतोय. फायनली आम्ही गडाच्या वरती चढायला सुरुवात केली आहे.
ताज किती झाले ना
मगाचपासून जे चलत होतो ना, ते गडाच्या पायथ्याशी येण्यासाठी चलत होतो.
बघ जा. आणि आपण पोहोचलो कितीला? टायमिंगचे.
जवळजवळ आपल्याला ते अकरा किलोमीटर होतं, बरोबर? तर मित्रांनो, आम्ही अकरा किलोमीटर गडाच्या पायथ्याशी चालत आलोय. खूप कष्ट लागले, तिचा पूर्ण जीव निघून गेला, तरी चेहऱ्यावरती हास्य आहे, निखळ हास्य. हा
नाही, शूज मला धुवावे लागते.
हा बघा, हा प्राणी आम्हाला परत भेटलेला आहे. सुचिता उर्फ काय विसरले? पाण्याची बॉटल. तर मित्रांनो, इकडे एक मंदिर आहे काल भैरवनाथाचं. हे बघा, मंदिर पुढे या साईडला. हे बघा, तर हे काल भैरवनाथाचं मंदिर आहे. खूप शांती आहे इकडे.
ती कुठे गेलं म्हणते? चला ऍक्शन करा.
काय, चल चल चल.
नाही तर असं वाटतंय.
श्रद्धा, कसं वाटतंय? काय काय केलं आता?
छान.
छान. खूप लेट रिफ्लेक्ट रिएक्शन दिला.
हसायचंय. मायो.
सरक सरक, स्लिप होशील हवी. हाय निघा पुढे. काय करताय? बुरुज आले, बुरुज, मुख्य दरवाजा. हे बघा. हो चढू. नमस्कार. येस, महादरवाजा. चला आता सगळीकडे भ्रमंती करायचीच आहे. या गडावरती मी येऊन गेलोय. हो, त्याला जवळजवळ आता पाच सहा वर्ष झाली असतील. हो, रुपेश आणि मी आलेलो. तर फायनली वरती आलोय, गडाच्या वरती. एक टप्पा पार झालेला आहे.
ॲक्च्युली इलेवन ट्वेल्थ माझं एक्सटेंड आहे. इथंच असतो सिंहगड कॅम्पस. त्यांची डिग्री वगैरे कंप्लीट झाली, फायनल एक्झाम पण झाली. प्लेसमेंट पण.
पटापट पटापट चाललोय आम्ही. जीव कासावीस झालाय. निंबू सरबत.
काही खरंच बरं वाटतं या.
बनवून येत नाही, मी ताजा बनवतो. पाच मिनिटं साखर कळत नाही ना.
हा.
आज पाऊस येणार.
तर पाऊस आलेला आहे मित्रांनो, झकास, एक number feeling. How's the जोश? Hi sir. मला नाचतोय नुसता. आमचा एक चेडू पाटी असं. ए चल पटापट. हे बघा, बार्बी डॉल आली, बार्बी डॉल. हे शाळेतला रेनकोट उचलून आणला हिने.
अरे मेन ते मंदिर आहे, वो देखो.
शंकराची पिंड आहे, महादेवाची पिंड. फायनली वरती टॉपला पोचलोय आम्ही. कसं वाटतंय बुगडे?
छान, एक नंबर.
छान, छान, एक नंबर. तुला काय तुझं रिएक्शन? चिंचा खाल्ली का? मस्त वाटतंय.
Where the shadows play, the wind
अरे यार, कसले ढग आलेत बघ, खतरनाक.
at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet
पाणी पाणी
etching patterns leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh,
ए
to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune.
ए हळूहळू इकडे या. उ! खतरनाक जोरात पाऊस आलेला आहे. तर चला निघूया खाली. थंडी पण वाजतीये, पूर्ण भिजलेलो आहे. ए चला चला.
the language of
हा, कसलं गार वाटतंय. झकास. तो बघ आमचा गडी तुली लेस बांधतोय.
On the breath of the breeze.
Suchita, कसं वाटतंय तुला?
मस्त मस्त वाटतंय. तुला भेटून मला माझे भाग्य उजळले.
भाग्य उजळलं म्हणते, पण नाही, खरंच मस्त वाटलं, कारण की व्ह्यू पण खूप भारी आहे आणि हे अचानक भेटली आम्हाला. तिचं रिॲक्शन तुम्हाला दिसलाच असेल मगाशी.
The dawn paints gold
कुर्ली शोध मोहीम चालू आहे.
हे बघ पिल्लू, हे बघ, हे बघ पिल्लू तिथं.
येस येस पिल्लू आहे.
इथे असणारच ती. इथे मला दिसली होती, जस्ट इथे दिसली
while rivers whisper
हात घाल तिकडे.
होती.
truth
हा, म्हणजे मला चावू दे.
अरे काडी काडी नाही.
and their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand.
चलो चलो.
Each echoing.
लास्टचा टप्पा बाकी आहे. गडाच्या पायथ्याशी पोचूया आता दहा पंधरा मिनिटात. चला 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 चला. हे देऊ का धक्का? दे धक्का. चला आपण पण उतरूया. आपली मंडळी चालली आहे त्यांच्या मागोमाग. तर मित्रांनो, पटापट गड उतरूया, डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी भेटूया. चला, कारण की मोबाईलची बॅटरी पण थोडी कमी आहे आणि शूट पण करायचं आपल्याला थोडं पुढे. तर चला डायरेक्ट गडाच्या पाय पायथ्याशी भेटू. तर आता आम्ही खाली एक मंदिर मंदिर आहे तिकडे चाललोय. समोर त्याच्यात तळ आहे. लोकेशन खूप आहे. वरनं आम्हाला गडाच्या वरनं दिसलेलं. समोर आलं बघा फायनली. हे बघा, मोठ्याच्या मोठं तळ आहे आणि त्याच्या बाजूलाच मंदिर आहे,
जवळ होतं, मी येऊ शकले असते.
हा, सुचिताला बोल, नेटवर्क आहे.
उदयसागर तलाव. हे बघा मित्रांनो, गोंधनेश्वर मंदिर आहे. म्हणजे दत्ताचं मंदिर आहे का हे? गोंधनेश्वर मंदिर. चला बघूया, गेल्यावरतीच कळेल कसलं मंदिर आहे ते, कुठल्या देवाचं मंदिर आहे. हे पाणी पिण्यासाठी सा साठवलंय, म्हणजे तिकडे बोर्ड लावलेला आहे, पिण्यासाठी वापरतात. हे लोकेशन कसं आहे, मस्त आहे ना?
ए प्रदीप, इथे उतरू शकतो, घेतोस का बॉटल?
बॉटल भरून घ्यायची प्यायला. तर फायनली मित्रांनो, हे बघा मंदिर, गोंधनेश्वर मंदिर.
फायनली मित्रांनो, मी या गोंदेश्वर मंदिरात आलोय. इथे शंकराची पिंड आहे. पूर्ण दगडांनी बांधलेलं मंदिर आहे. एकदम थंडावा आहे इकडे, खूप शांती. हे बघा, हर हर महादेव. तर मित्रांनो, आम्ही आता मंदिरात पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलं महादेवाचं आणि विश्रांती केली थोडा वेळ. आता निघालो आम्ही परत. इकडे वडाप बोलतो त्याला, वडाप. त्या गाडीने आम्ही खाली जाणार आहे. आम्ही खाली गाडी लावली आहे. आमची कॅपॅसिटी नाही आहे की बारा किलोमीटर परत चालत जायची, त्यामुळे आम्ही आता गाडी करून जाणार आहे इकडून. तर चला, let's go. Snehal, श्रद्धा, खरं सांगा कसं वाटलं? अनुभव मस्त होता तुमचा, पण जरा पाऊस कमीच पडला का वरती? अरे मुद्दामून बोललो. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. घरी पण जायचं आपल्याला. तर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा.
व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा कसा झालाय तो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
फायनली आपण बघितला तर फायनली आपण राजमाचीच्या रस्त्याला वाटायला लागलो आहोत.
थांब थांब बोल. हे चाळे काय?
बाय.
मार मार जोरात
शूज भिजतील शूज भिजणार श्रद्धा.
मार मार.
हात करणार म्हणून थोडीशी बॉडी दिसत होती, आता बॉडीच नाही.